तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एकच राजा शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. आणि आजच्या बाजारामध्ये मित्रांनो भरपूर प्रमाणात अशा बैलजोड्या उपलब्ध आहेत. हा गाईचा बाजार बघू शकता तुम्ही, सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचे असे बैलजोड्या आहेत मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या बैलजोड्या बघू शकता मित्रांनो, सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचे असे बैलजोड्या आहेत मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोड आहे. भैया कुठालची बैलजोड आहे?
बाटीपुरी.
भाटेपुरीची आहे.
हां,
दाताला कशी आहे?
हे सहा दात, हे चार दात.
ते सा ती चार दात आहे का?
हां, सगळ्या काम.
कामाला चालू आहे सगळ्या, पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल.
हो.
काय किंमत आहे द्यायची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
तीस हजार. फायनली फायनली आहे, पण दोनच टाकलं.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, बंडू कावळ्यांची बैलजोड आहे. ही बघू शकता मित्रांनो बैलजोड, जबरदस्त क्वालिटीची कामाची बैलजोड मित्रांनो. मोबाईल नंबर सांग
पंच्याण्णव एकोणऐंशी एकतीस दहा छत्तीस.
परत सांग. एकोण हां
पंच्याण्णव एक एकोणऐंशी एकतीस दहा छत्तीस.
दहा छत्तीस. किमतीत कमी जास्त होतील ना भैया?
होईल.
तुम्हाला प्रेमान आता ते पंच्याण्णव ठाम येतं, प्रेमान म्हणलं मग मधला माणूस काय म्हणणार आहे? तुम्हाला बैल पाळायला द्यायचे
युट्यूब काढता का? युट्यूब काढण्यात आले
हा.
नाही देत आता.
मुक मुकच का?
अरे तुम्हाला आता तुम्ही तिला म्हणलं नव्वद, अरे तुम्ही नव्वद देत नाही आता. जा, जा, जा आता.
कुठले तुम्ही?
प्रेमान बोल, काय ती कोणती बी?
मालकाला बॉल लावायचो, याला बॉल लावायचो.
आता पंच्याण्णवच्या कमी रुपये नाही मला.
पंच्याऐंशी हजार मागितले पहिले, ऐकून घ्या. हा, पंच्याऐंशी पंच्याण्णव हजार मागितले, मी दोन हजार शिल्लक वाढवून दिले.
अरे आम्ही काय ते विचारलं का?
तुम्ही तुमच्याच मनानं, अरे तूच बोल, पण नव्वदच्या आत बोल, तुझ्यावरच भरसा ठेवतो.
हो इकडे ये एक कमी घ्या मामा, जाऊ दे. अरे दे, जाऊ दे, जाऊ दे आता.
तूच बोल, अरे तू बोल, अरे
जा ठोका. आहे का तुम्ही? जाऊ दे. हे आपले किती लागले ना
हा, मग तूच बोल, त्या हातात नोट बोल,
मग काय म्हणणार आहे माणूस?
त्या हातात नोट येईल ना, मग आता तू बोल ना, तू बोल ना आता. ते बोलले
मग
अरे
मग या मामा
कचकन के नव्वद हजार म्हणलं गेलं, नव्वद हजार.
तुम्ही ऐका हो. ऐक रे, दे सोडून जाऊ दे. दे. एकोणनव्वद सोडा. अरे दे, जाऊ दे.
नाही नाही वाटत नाही.
अहो, तुम्ही काय
हजार रुपये का?
नाही हो, गाडीला दीड हजार लागतं भाडं.
बाबा.
ह्या माणसाचे माणूस निघली आम्हाला.
नाही नाही नाही, येऊन तर फायदा करायला तोटा नाही नाही हो देवा, नाही पहिले त्या जगबाई
तू टाक खिशातून आता.
आबा तुम्ही तुम्ही नाही बोललो तुम्ही.
नाही नाही, खिशातून टाक, तू टाक खिशातून,
नाही वा बाबू ऐकून बाबू सांग
तू टाक खिशातून आता.
बाबू सांगा, बाबू सांगा.
बरं तुम्ही बोला प्रेमान, काय करायचं तर. हा बोला बोला, तुम्ही बी बोला, काय काय करा सांगा फक्त आता याच्यामध्ये पटकन आटपा. हा आटपा. शेतकऱ्याच्या घरी बैल चालले, फक्त बैल शेतकऱ्याच्या घरी द्यायचे. हा अहो ऐका तुम्ही महाराज धरा. अरे ऐका ना हो. द्या, द्या महाराज. अहो द्या ना,
नाही पाटील नाही हो.
जाऊ द्या ना हो, जाऊ द्या हो, गेले. तुम्ही एवढे लाख घेऊन एक कमी फक्त भाड्यासाठी तुम्ही एवढं केलं आम्हाला. जाऊ दे बस, बाकी भाडं काढ, जाऊ दे बांधा तिकडे.
काय भाडं काढ तुम्ही, बाकी काही नाही. मारा नाही काहीच नाही ना.
मारला बसला. हा बैल बावचाळे.
तुम्हाला ऐकून घ्या, आपला सौदा झाला. तुम्हाला शनिवारी पण पैसे मिळाले.
या बैल बाजूला तिकडं.
काय नाही घ्यायचं.
ही खिल्लार बैलजोड बघू शकता मित्रांनो. कुठलची दादा बैलजोड? बैलजोड कुठलची आहे?
हा पळसखेड.
बैलजोड कुठलची म्हटलं? पळसखेडची आहे. दोन्ही कसे दाताला?
चार चार आहे.
दोन्ही चार चार आहे. पूर्ण कामाला चालते, उभाट्या पण चालतील का?
पूर्ण कामाला. हा कसे पण
काय किंमत सांगता त्यांची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. काही कमी जास्त किमतीत?
होईल थोडेफार.
गरीब आहेत का?
गरीब आहे शेतकरी.
शेतकऱ्याची बैलजोड आहे. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेरा तीस तेरा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेरा तीस तेरा.
तेरा तीस तेरा.
सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल ना दादा?
सगळे कामाची गॅरंटी.
ही बघू शकता मित्रांनो बैलजोड, खिल्लार बैलजोड आहे. जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. बैलजोड आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे. आवडल्यास मित्रांनो मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करा. काका कुडालची बैलजोड आहे?
रोनाडी रोनाडी.
रोहनवाडी.
हम्म.
कोणती जालन्याच खालची रोहनवाडी का?
हम्म.
दाताल कशी आहे?
चार सहा.
चार सहा. सहा कोणता आहे?
यो मोठा.
तो चार आहे का?
हम्म.
कामाला गाडीला चालू आहे?
साऱ्या कामाला चालेल.
साऱ्या कामाला चालू आहे.
हम्म.
काय किंमत सांगता द्यायची?
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पोराकडे राहा माझ्याकडे.
पोराकडे.
हा,
बर, किमतीत कमी जास्त होतील ना?
हवायचं नव्हतं. हम्म.
एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, रोहनवाडीचे बैलजोड आहे. खिल्लार बैलजोड आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीची बैलजोडी सुद्धा. पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल मित्रांनो. आणि बैल खूप गरीब आहेत.
शेटकुडलचे बैलजोड आहे मलकापूर बांगऱ्याची.
मलपूर पांगरा.
आज एकच बैलजोड आणलेली का?
हो.
दाताल कशी आहे?
साधा सेलन जात.
सहा दात शेलन दात.
सेलंदात.
सगळं कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी वगैरे? काय किंमत सांगता शेट त्याची?
एकदा.
एकदा किमतीत व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा शेट तुमचा.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव. उभाट्या पण चालतील का?
हा.
उभाट्या चालतील.
हो.
हे बघू शकता. या नंबर सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर पंचेचाळीस एकतीस त्र्याहत्तर पंचेचाळीस एकतीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद हम्म त्र्याहत्तर पंचेचाळीस एकतीस. ही बघू शकतो मित्रांनो, व्यापारीची बैलजोड आहे. अशी जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही सुद्धा. मित्रांनो, हे मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा सुद्धा उपलब्ध आहे. मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता.
करून टाकणं झाली.